नमस्कार मित्रांनो, मी विकास गायकवाड. आपण बघत आहोत मॅथ हा विषय, गणित हा विषय. तर आज आपण बघूयात पुढचा नियम जो आहे एक पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. मग आता आपल्याला या ठिकाणी एक पासून संख्या सुरू होतील, त्याचा आपल्याला काय दिला असेल, वर्ग दिला असेल, त्यांचा आपल्याला काय करायची या ठिकाणी बेरीज करायची. जसं बघा, समजा या ठिकाणी एकचा वर्ग प्लस दोनचा वर्ग प्लस तीनचा वर्ग असं आपल्याला दिलं. मग आपण काय करणार, एकचा वर्ग किती असतो, एकच असतो, दोनचा वर्ग किती असतो, चार असतो, तीनचा वर्ग किती असतो, तर या ठिकाणी नऊ असतो. आणि मग यांची बेरीज आपण करणार, नऊ आणि चार किती, नऊ आणि एक दहा आणि चार चौदा, ही झाली बेरीज चौदा. पण हे आपण फक्त तीनच संख्या घेतल्या, एक दोन तीन, आणि त्यांच्या वर्गांची बेरीज केली. पण आपल्याला या ठिकाणी जास्त दिलं असणार, दहा पंधरा वीस पर्यंत दिलं असणार, त्यावेळेस आपल्याला हे सूत्र किंवा आपल्याला ही जी पद्धती लागू होणार नाही. मग आपण या ठिकाणी एक गणित घेऊया आणि कोणतं सूत्र वापरायचं तेही आपण बघूया. बघा या ठिकाणी प्रश्न घेतो, पहिला प्रश्न बघा या ठिकाणी समजा मी घेतला एकचा वर्ग प्लस दोनचा वर्ग प्लस तीनचा वर्ग प्लस चारचा वर्ग आणि या ठिकाणी घेऊयात आपण इथं बाराचा वर्ग. आता बरेच आपले असे विद्यार्थी आहेत, त्यांना दहा पर्यंत वर्ग पाठ आहेत, पण पुढचे वर्ग पाठ नाही बऱ्याच जणांना. तो वर्ग सोपे म्हणा, ते सर्व विद्यार्थी हुशार आहेत, ते वीस पर्यंत तीस पर्यंत पाठ केले आहेत त्यांनी. पण त्यांच्या वर्गांची बेरीज घेऊ आपल्याला करायची, सगळ्यांच्या वर्गांची बेरीज आपल्याला करायची या ठिकाणी. मग आता आपण असं लिहित बसणार का, बाराचा वर्ग किती आहे एकशे चौवेचाळीस, मग त्यानंतर तुमचा किती आहे अकराचा वर्ग किती आहे एकशे एकवीस, दहाचा वर्ग किती आहे शंभर, नऊचा वर्ग किती आहे एक्क्याऐंशी, असं करत करत जिथपर्यंत जाणं आपल्याला योग्य होणार नाही. मग काय असतं बघा, अशा उदाहरणांसाठी काही सूत्र असतात, मग ते सूत्र आपण या ठिकाणी मांडूयात. सूत्र बघा काय या ठिकाणी सूत्र आहे बघा, सूत्र आहे बघा या ठिकाणी एन प्लस एक दुसऱ्या कंसामध्ये दोन एन प्लस एक छेदामध्ये आहेत सहा आणि इथं आहे तुमचं एन. म्हणजे बघा एन एन प्लस एक दुसऱ्या कंसामध्ये दोन एन प्लस एक आणि छेदामध्ये किती आहे तुमचे सहा. हे सूत्र आपल्या या ठिकाणी वापरायचं आहे. पण आता या ठिकाणी एन म्हणजे काय हे आपल्याला कळलं पाहिजे. मग या ठिकाणी बघा एन म्हणजे एन म्हणजे प्रश्नातील प्रश्नातील शेवटची संख्या, प्रश्नातील शेवटची संख्या.
मग आता या ठिकाणी शेवटची संख्या कोणती आहे आपल्यासाठी, ते आपल्याला दिसतंय या ठिकाणी की शेवट संख्या कोणती आहे, बाराचा वर्ग आहे. मग आपण या ठिकाणी एन म्हणजे किती घेणार आहोत, तर एन म्हणजे आपण बारा घेणार आहोत. मग आता या ठिकाणी बघा इथं पहिलं एन आहे ते आपण या ठिकाणी बारा घेऊ. आता याच्यात कोणतं चिन्ह नाही कंसामध्ये म्हणजे ब्रॅकेटमध्ये आणि एन मध्ये म्हणजे कोणतं चिन्ह असतं, गुणाकाराचं चिन्ह असतं, म्हणून आपण गुणाकाराचं चिन्ह घेतलं. त्यानंतर एन प्लस एक, आता एन म्हणजे बारा, बारा प्लस एक म्हणजे किती झाले तेरा, या ठिकाणी आपण तेरा लिहिणार. त्यानंतर दोन्ही ब्रॅकेटमध्ये कोणतं चिन्ह नाही, याचा अर्थ त्याच्यामध्ये कोणतं चिन्ह असतं, गुणाकाराचं चिन्ह असते, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा आता या ठिकाणी थोडं लक्ष द्या, दोन एन आहे बघा, <clears throat> N म्हणजे किती घ्यायचे आपल्याला, एन म्हणजे आपल्याला बारा घ्यायचे आणि ह्या दोन आणि एन मध्ये सुद्धा कोणतं चिन्ह नाही, तर त्याच्यामध्ये चिन्ह कोणतं असतं, गुणाकाराचं चिन्ह असतं. म्हणजे हे बारा, बारा दोन्ही चोवीस आणि हा प्लस मधला एक किती घ्यायची या ठिकाणी मग पंचवीस. सरळ सरळ लिहितो आपण हा या सूत्राला अनुसरून. आणि छेदामध्ये किती घ्यायचे आहेत आपल्याला, सहा घ्यायचे आहेत, तर आपण सहा घेतले. करा मग आता काटाकाटी, सहा एक सहा, सैन दोन्ही बारा, तेर दोन्ही सव्वीस, या ठिकाणी सव्वीस आणि हे आपले पंचवीस. पंचवीसचा पाढा सगळ्यांना येतो. मग आता पंचवीसचा पाढा आपण या ठिकाणी जर म्हटला, पंचवीस सगळे किती होतात दीडशे, दीडशेला किती तुमचे शून्य, हातचे किती आले तीनशे पंधरा. त्यानंतर पंचवीस दोन्ही किती पन्नास, पन्नास आणि हे पंधरा, पन्नास आणि दहा साठ, साठ आणि पाच किती झाले पासष्ट. आपलं उत्तर येईल या ठिकाणी सहाशे पन्नास. अशा रीतीने तुम्हाला या ठिकाणी करायचं असतं. ठीक आहे. त्यानंतर बघा आणखी एक उदाहरण घेऊया त्याच्या संदर्भात. या ठिकाणी उदाहरण क्रमांक दोन इथं घेऊयात बघा आपण, एकचा वर्ग प्लस दोनचा वर्ग प्लस तीनचा वर्ग प्लस चारचा वर्ग प्लस पाचचा वर्ग डॅश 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 या ठिकाणी घेऊयात आपण तेवीसचा वर्ग, तेवीस पर्यंत घेऊयात आपण तेवीसचा वर्ग. मग काय आहे हे सूत्र आपण या ठिकाणी वापरणार आहोत. एन, एन म्हणजे किती आहेत तेवीस आहेत, मग आपण या ठिकाणी घेणार तेवीस. याच्यात कोणतं चिन्ह नाही म्हणजे कोणतं चिन्ह आहे, गुणाकार चिन्ह आहे. त्यानंतर एन प्लस एक, एन म्हणजे तेवीस, तेवीस आणि एक किती झाले चोवीस, या ठिकाणी घेणार आपण चोवीस. त्यानंतर पुन्हा गुणाकार चिन्ह, आता एन म्हणजे तेवीस आणि दोन यांचा करू गुणाकार, तेवीस दोन्ही शेहेचाळीस, शेहेचाळीस आणि हा एक किती झाले सत्तेचाळीस, या ठिकाणी सत्तेचाळीस लिहून घेणार. आणि छेदामध्ये किती आहेत सहा, या ठिकाणी सहाला सहा आपण लिहून घेणार. मग बघा आता सहा एक सहा, सैन चौक चोवीस, आता या ठिकाणी तेवीस आणि चारचा गुणाकार आपला सोपा आहे करायला. आपण तेवीसला काय करू, पंचवीस पकडू. पंचवीस चौक शंभर, शंभर झाले पंचवीस चौक शंभर, पण आपण दोन एक्स्ट्रा पकडलेले म्हणजे बे चौक आठ, शंभर मधून आठ काढून टाका, किती येत ब्याण्णव, आणि समोर किती तुमचे सत्तेचाळीस. याचा आपल्याला या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. मग आता सत्तेचाळीसचा पाढा कोणाला पाठ नाही, ब्याण्णवचा पाढा कोणाला पाठ नाही, मग आपली साधी सिंपल रीत असतीस कोणती, ब्याण्णव गुणाकारामध्ये सत्तेचाळीस, मग सात दोन्ही चौदा, हातचाला एक, सात नम त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि एक चौसष्ट, आणि या ठिकाणी चार दोन्ही आठ, नऊ चौक छत्तीस, असं जर केलं आपण हे चार, चार आणि आठ किती बारा, हातचाला एक, सहा सहा बारा आणि एक तेरा, हातचाला एक, हे झाले तुमचे किती चार हजार तीनशे चोवीस, हे आपलं या ठिकाणी उत्तर येणार. तर अशा रीतीने हे आपला नियम होता कोणता, एक पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज करणे. फक्त आणि फक्त हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला आपल्या लक्षात ठेवायचा म्हणजे ठेवायचा, त्यानुसार आपले उदाहरण सोडवता येईल. आपण असंही करू शकतो बरं का, हे संख्या जे आहेत ना यांचं वर्ग घेऊन सनी एका खाली एक मांडून तेही करू शकतो, पण ते खूप मोठं होईल, परीक्षेचा एवढा वेळ नाही आपल्याला. चला आता बघूयात आपण आणखीन पुढचा नियम याच्या एक पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची या ठिकाणी तो वर्गांची न पाहता आता आपण बघूयात घनांची. काय करूयात, घनांची बेरीज करणे, घनांची, ठीक आहे, संख्यांच्या घनांची किंवा घनाची, घनांची बेरीज करणे. चला हे मिटवतो मग मी आता. चला आता या ठिकाणी उदाहरण घेऊयात बघा मग आपण पुन्हा एक, आता या ठिकाणी घेतो बघा मी हा, एकचा घन प्लस दोनचा घन प्लस तीनचा घन डॅश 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 डॅश, या ठिकाणी घेऊयात आपण आठचा घन. आता घन सुद्धा आपल्याला दहा पर्यंत, काही जणांना पंधरा पर्यंत, काही जणांना वीस पर्यंत पाठ आहेत, पण त्याच्या पुढे आपल्याला घनपाठ नाहीत. घनपाठ दहा पर्यंत ठीक आहे, वीस पर्यंत ठीक आहेत, पण आता या ठिकाणी समजा तुम्हाला तीन पर्यंत घन दिलेले आहेत आणि त्याची बेरीज करा म्हणून तुम्ही सहज करणार. तीनचा घन सत्तावीस घेणार, दोनचा घन आठ घेणार, एकचा घन एक घेणार आणि तीनची बेरीज करणार. पण आता आठ पर्यंत घन जे आहेत तर बऱ्याच विद्यार्थ्यांना पाठ आहेत, ते तसंही करू शकतात, पण तसं न करता यासाठी सूत्र दिलं असतं, त्या सूत्राने चालायचं. काय सूत्र बघा, यन कंसामध्ये यन प्लस एक छेदामध्ये दोन आणि याचा पुन्हा काय ब्रॅकेटचा स्क्वेअर, हे सूत्र या ठिकाणी वापरायचं. काय बघा, यन कंसामध्ये यन प्लस एक छेदामध्ये दोन आणि या ब्रॅकेटचा पुन्हा काय दिलेलं तुम्हाला या ठिकाणी स्क्वेअर दिलेला आहे, हे सूत्र या ठिकाणी वापरायचं. आता या ठिकाणी मला असं सांगायची गरज नाही आहे की यन म्हणजे काय, यन म्हणजे काय शेवटची संख्या, यन म्हणजे शेवटची शेवटची प्रश्नातील संख्या, प्रश्नातील संख्या, प्रश्नातील संख्या. ओके, मग आता या ठिकाणी बघा एन, एन म्हणजे आपल्याला काय घ्यायचंय, मग आता आठ घ्यायचे, मग आपण या ठिकाणी आठ लिहिणार. नंतर बघा ब्रॅक इथं गुणाकार चिन्ह आहे बरं का. नंतर बघा काय एन प्लस एक म्हणजे आठ प्लस एक किती झाले तुमचे नऊ झालेत <coughs> आणि छेदामध्ये किती आहेत या ठिकाणी दोन आहेत आणि याचा काय पुन्हा स्क्वेअर आहे. आता या ठिकाणी आठ गुणाकारामध्ये नऊ आहेत आणि छेदामध्ये दोन आहेत. या दोन काय करूयात आपण या आठला भागून घेऊयात. बे एक बे, बे चोक आठ. ओके, आता काय करणार नऊ चोक किती, नऊ चोक छत्तीस, नऊ चोक <clears throat> छत्तीस आणि याचा जो आहे स्क्वेअर तशाला तसा. मग आता छत्तीसचा स्क्वेअर करा, छत्तीसचा स्क्वेअर जो येईल ते आपल्या या ठिकाणी उत्तर असणार आहे. मग छत्तीसचा स्क्वेअर करायचा तर कसं करायचं, छत्तीसचा स्क्वेअर कोणाला पाठ नाहीये, मग याच्या दोन तीन पद्धती आहे. तुम्ही छत्तीस गुणाकार छत्तीस बी करू शकतात किंवा मला एक माहिती आहे तसं करणार मी. सहा, सहाचा वर्ग किती आहे सहा सहा छत्तीस, छत्तीसला किती घेणार मी सहा घेणार, हातचे आले तुमचे तीन. ही झाली पहिली स्टेप. म्हणजे या पै आपण मानली ही पहिली संख्या, ही दुसरी संख्या. दुसऱ्या संख्येचा पहिले काय घ्यायचा वर्ग घ्यायचा, तो वर्गामध्ये सहा घेतले आणि तीन हातच्यामध्ये गेले. नंतर दुसरी स्टेप काय बघा, सहा आणि तीनचा करायचा गुणाकार, सायंत्रिक अठरा आणि त्याची करायची दुप्पट, अठरा दोन्ही किती झाले छत्तीस, छत्तीस आणि आपले हातचे किती या ठिकाणी तीन, छत्तीस आणि तीन किती झाले एकोणचाळीस, एकोणचाळीसला नऊ, हातचे पुन्हा किती आले आपले तीन आले. त्यानंतर बघा पुन्हा आता शेवटची स्टेप काय, या संख्येचा घ्यायचा स्क्वेअर, तीनचा स्क्वेअर किती आहे, तीनचा स्क्वेअर आहे नऊ, नऊ आणि हे तीन किती झाले नऊ आणि तीन झाले या ठिकाणी बारा. तर या ठिकाणी आपलं उत्तर येईल बाराशे शहाण्णव. तर अशा रीतीने हे सूत्र वापरून एक पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गा घनांची बेरीज आपण करू शकतो. आणखी एक उदाहरण बघूया, थोडं मोठं घेऊयात. बघा दोन नंबरचं उदाहरण घेऊयात या ठिकाणी. एकचा घन प्लस दोनचा घन प्लस तीनचा घन डॅश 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 या ठिकाणी घेऊयात आपण बावीसचा घन बरोबर किती. काय सूत्र तुमच्या समोर आहे, एन ब्रॅकेटमध्ये एन प्लस एक छेदामध्ये दोन आणि पूर्ण संपूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर. एन म्हणजे किती आपल्यासाठी बावीस आहे, या ठिकाणी बावीस घेतले. याचे चिन्ह कोणतं आहे गुणाकाराचं आहे. एन प्लस एक, एन प्लस एक म्हणजे किती बावीस प्लस एक ते झाले तीनशे तेवीस आणि छेदामध्ये किती तीनशे दोन आणि ब्रॅकेटचा या ठिकाणी आपला आहे स्क्वेअर. मग काय करणार बे एक बे, बे एक बे, बे एक बे, इथं अकरा गुणाकारामध्ये तेवीस. ठीक आहे, अकरा गुणाकारामध्ये तेवीस आणि याचा पुन्हा काय आपला स्क्वेअर आहे. मग आता तेवीस न जर अकराला तुम्ही गुणलं तर बघा मी तुम्हाला सांगितलं होतं अकरा आणि तेवीस जर गुणायचं असेल तर काय बघा असं तेवीस गुणाकारामध्ये अकरा, ज्यावेळेस हे तीनला तीन लिहायचे, दोनला दोन लिहायचे, तीन आणि दोन किती आहे पाच, म्हणजेच या ठिकाणी दोनशे त्रेपन्न, किती दोनशे त्रेपन्न आपल्या या ठिकाणी बघा दोनशे त्रेपन्न चा स्क्वेअर, दोनशे त्रेपन्नचा स्क्वेअर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. मग आता दोनशे त्रेपन्नचा स्क्वेअर जर करायचा म्हटलं आपल्याला तो केला जाईल. ठीक आहे, म्हणजेच काय करायचं या ठिकाणी दोनशे त्रेपन्न गुणाकारामध्ये दोनशे त्रेपन्न असं जर केलं आपण, तीन त्रिक नऊ, ठीक आहे, पाच त्रिक पंधरा, हातचाला एक, त्यानंतर पाच दोन तीन दोन्ही सहा, सहा आणि एक सात, हे झाले आपले सातशे एकोणसाठ प्लस पाच त्रिक पंधरा, हातचाला एक, पाचा पाचा पंचवीस एक सव्वीस, सव्वीसला सहा, हातचे आले दोन, पाच दोन्ही दहा, दहा आणि दोन बारा. ठीक आहे, लिहिले बारा. नंतर या ठिकाणी पुन्हा पुढं बेत्रिक सहा, त्यानंतर बे पंचे दहाला शून्य, हाताला एक, बे दोन्ही चार, चार आणि एक पाच करा, हे नऊ, पाच आणि पाच दहा, हाताला एक, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, एकोणावीस, हातचा एक वीस इथं, त्यानंतर दोन आणि दोन चार, पाच आणि एक सहा, हे आपलं उत्तर या ठिकाणी येईल. चौस किती एकक दशक शतक हजार दस हजार चौसष्ट हजार हे आपलं या ठिकाणी उत्तर येईल मित्रांनो. आलं लक्षामध्ये? तर हे भलं मोठं झालं, एवढं मोठं देणार नाही आपल्या परीक्षेमध्ये, पण देऊ शकतात. ठीक आहे, तर या रीतीने आपल्याला हे करायचं असतं. तर या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.